रामपूर कमळापूर नवीन पुलाच्या मागणीसाठी आंदोलक आक्रमक. प्रधानमंत्री, मुख्यमंत्री यांच्या प्रतिमांना पाण्याने अभिषेक. रामापूर आणि कमळापूरला जोडणारा येरळा नदीवरील पुलाची उंची वाढवावी यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष व रामापूर कमळापूर ग्रामस्थांच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलंय. आंदोलनाच्या सातव्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेची आरती करून त्यांना येरळा नदीच्या पाण्याचा अभिषेक घालण्यात आला. या पुलाची उंची कमी असल्यामुळे हा पूल वारंवार पाण्याखाली जात आहे. यामुळे शाळेतील विद्यार्थी व नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. या पुलाची उंची वाढवावी यासाठी ग्रामस्थांनी प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा केलाय, परंतु प्रशासन चालढकल करत आहे. त्यामुळे वैतागलेल्या ग्रामस्थ व प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीने 25 जूनपासून धरणं आंदोलन सुरू केलंय. आंदोलनस्थळी कडेगावचे तहसीलदार अजित शेलार यांनी भेट दिली, परंतु कोणतेही ठोस आश्वासन न मिळाल्यामुळे कोणताही तोडगा निघाला नाही. या आंदोलनास प्रहार जनशक्तीचे तालुका अध्यक्ष शरद यादव, राहुल पाटील, धनाजी शेंडगे, कमळापूरचे सरपंच जयकर साळुंखे, कृष्णा गायकवाड, किशोर साळुंखे, तुकाराम शिंदे, प्रवीण शिरतोडे व ग्रामस्थ आंदोलनास बसले. सरकारने दोन्ही गावातील नागरिकांच्या मागणीची दखल घेऊन लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.
Narendra Modi हो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ओम नरेंद्र मोदी नमः. ओम एकनाथ शिंदे नमः. तुमच्या हृदयाला पाझर फुटू देवा. आमचा पूल मंजूर करून द्यावा. प्रधानमंत्री एकनाथ.